हाय, मी नीलम. जीवन संगीत भाग्यश्री मुळे यांचा हा चौथा आणि शेवटचा भाग Music Therapy किंवा आपल्या आयुष्यामध्ये गाण्याचं किती महत्त्व आहे आणि त्याचा आपण आपल्याला स्वतःला हील करण्यासाठी, स्वतःच्या शारीरिक मानसिक या सगळ्या व्याधीतून रोगातून मुक्त होण्यासाठी आपल्याला म्युझिक कशी मदत करते त्या संदर्भातील यांचे हे चारही व्हिडिओ खूप सुंदर आहेत. ते तुम्ही जरूर बघा आणि त्याची मजा घ्या, आनंद घ्या आणि ते इतरांनाही नक्की शेअर करा.
ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला, अशी वगैरे लावणी सादर होते. हळूहळू कार्यक्रम कन्क्ल्युजनकडे म्हणजे शेवटाकडे सरकायला लागतो आणि आम्ही गाण्याचा शेवट करतो तो सावरकरांच्या गीतानं, सागरा प्राण तळमळला. आमचा निवेदक असतो तो अगदी तळमळून तळमळून अगदी आतडं एकवटून पिळवटून असा निवेदन करत असतो की कशी काय सावरकरांनी ती उडी मारली आणि त्यांचं देशप्रेम कसं होतं आणि त्यांनी हे गाणं कसं म्हटलं. आणि आता अगदी म्हणजे तो इतका रंगून जाऊन अतिशय म्हणजे हा असा पीक पॉईंट असतो, क्लायमॅक्स असतो आमच्या कार्यक्रमाचा. आणि त्यावेळेला तो सांगत असतो सावरकरांबद्दल, सावरकरांच्या देशप्रेमाबद्दल. आणि नेमजसीने हे गाणं आता सुरू होणार, एवढ्यात मागून एक शिट्टी येते हो. म्हणजे मग आमचा निवेदक पण गोंधळून जातो. तो म्हणतो हो, थांबतो, तो म्हणतो कार्यक्रम पुढे सरकलाय पण कोणीतरी अजून लावणीतच गुंतलेलं दिसतंय, तर काय हो कार्यक्रम पुढे न्यायचा की नाही, का अजून तुम्ही लावणीतच आहात? मग मागून कोणीतरी उभं राहतं आणि म्हणतं अहो नाही नाही जाऊ दे पुढे, मगाचपासून शिट्टी वाजवायचा प्रयत्न करत होतो ती आत्ता वाजली, प्रॅक्टिस नाही ना. <laughs> तर जोक्स अपार्ट, पण वाय म्युझिक? कारण सूर पोचतात, मूड चेंजिंग असतात बरं का, म्हणजे डोपिंग किंवा डोपामाइन जास्त निर्माण होतं सूर जर तुम्ही ऐकलात तर. आता मी जास्त सायंटिफिकली हे एक्सप्लेन करत नाही आहे कारण आपला हा एंटरटेनिंग कार्यक्रम आहे. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट एवढंच हे म्युझिक नाही आहे बरं का. आणि तेवढं ते तुम्ही पण मर्यादित ठेवू नका, त्याच्या पलीकडे जाऊन ते सूर आपल्या आतमध्ये झिरपू दे, तो अर्थ, ते शब्द, ते साहित्य, त्यातलं साहित्य. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ.
क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. हे गाणं तुम्हाला अगदी अख्ख्या आयुष्याचं सार सांगून जातं. किंवा एक धागा सुखाचा अन 100 धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र माणसा तुझे आयुष्याचे. हे गाणं शांतपणे बसून ऐकण्याचं आहे. तुम्ही एखादा घरातला कोपरा गाठा, तुमचे इयरफोन्स लावा, मंद आवाजामध्ये, ते किती मोठ्यांदा ऐकायचं त्याचं पण एक शास्त्र आहे. इयरफोन्स लावा, मंद आवाजात हे गाणं ऐका. हा प्रयोग करून बघा घरी गेल्यानंतर, आणि तुम्हाला त्या गाण्यातनं काय मिळतं, तुम्हाला तुमच्या आयुष्याचा पाठ मिळतो. ते जे लिरिसिस्ट, कवी आहेत, संगीतकार आहेत, गायक आहेत, त्यांनी निर्माण केलेली ही एक एक कलाकृती अशी आहे की ती कलाकृती अनुभवल्यानंतर, त्याची अनुभूती तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही पूर्वीचे राहत नाही, तुम्ही अंतर्बाह्य बदलून जाता. कारण का, त्यातल्या बोधाचा, त्यातल्या आशयाचा, त्यातल्या ज्ञानाचा प्रकाश तुमच्या आतमध्ये पडलेला असतो. आणि हा सुरांचा अखंड झरा जर आतमध्ये तुमच्या खळखळ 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 वाहत असेल तर तुम्ही नेहमी ताजे टवटवीत राहता. जसे तुम्ही आत्ता इथे आहात तसेच कायमस्वरूपी राहणार, ही 100% माझी गॅरंटी आहे. म्हणून म्युझिक, वाय म्युझिक ह्याचं हे उत्तर. हाऊ आणि how much, कसं म्युझिक, इरॉटिक म्युझिक चालतंय का? वाट बघतोय रिक्षावाला, हे सुद्धा म्युझिकच आहे, बरोबर आहे? हां, काय बरं, मैं तेरी साडी का फॉल हूँ, मैं इलेक्ट्रिसिटी का बिल हूँ वगैरे अशी पण गाणी आहेत, बरोबर? पण ती <laughs> आपल्या आयुष्यात काय घेण्यासारखी आहेत का? तर तशी गाणी ऐकू नका, इरॉटिक म्युझिक ऐकू नका. गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक असते बघा, गणपतीची आरती करून आपण प्रतिष्ठापना करतो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. आपण मस्तपैकी झांजा टाळ घंटी वाजवून वगैरे ही प्रार्थना म्हणतो, आरती म्हणतो. आणि ज्या वेळेला गणपतीचं विसर्जन करणार असतो त्यावेळेला आपण मिरवणुकीत काय लावतो? डॉल्बी लावतो.
त्या डॉल्बीपासून सावध राहा, त्यांनी भिंती पडतात, लोक मरतात, त्यामुळे त्यापासून सावध राहा. काय ऐकायचं आणि काय ऐकायचं. हां, इंडस्ट्रियल म्युझिकमध्ये असं सांगितलेलं आहे की अखंड जर तुम्ही तासनतास म्युझिक ऐकत बसलात तर तुम्हाला एन्झायटी तुमची वाढते, कमी होण्याऐवजी. तुम्हाला मनशांती मिळायऐवजी ते सतत सतत म्युझिक कानावर पडल्यावर तुम्हाला तुमच्या मेंदूला मांद्य येतं, डलनेस येतो. त्यामुळे इंडस्ट्रियल म्युझिकमध्ये सांगितलं की थोड्या थोड्या ब्रेकनं म्युझिक जर ऐकलं तर त्याचा परिणाम चांगला होतो, तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढते. तसंच की काय स्वीकारायचं आणि काय टाळायचं हे सांगताना मी आता बघा काय काय सांगते. एकतर मधुर संगीत, कावळ्याचा आवाज आपल्याला आवडतो का? नाही. कावळा येऊन का का ओरडायला लागला की आपण त्याला हुसकतो. तेच कोकिळा येऊन जर आपल्या खिडकीमध्ये गायला लागली तर आपल्याला किती प्रसन्न वाटतं. कोकिळा इथून उडून जाऊच नाही असं आपल्याला वाटतं, बरोबर? शास्त्रीय, सुगम किंवा लोकसंगीत ऐका. रॅप, इरॉटिक, हिस्टेरिक म्युझिक ऐकू नका. शांतवणारं म्युझिक ऐका. तुम्हाला जे म्युझिक शांतवतं ते ऐका. अगदी आपली भाषा नसली तरी चालेल, युनिव्हर्सल भाषा आहे म्युझिकची. बरखा बहाराई हे मूळ बंगाली गीत आहे, हे हिंदीमध्ये आपण ऐकतो, पण आपली भाषा हिंदी आहे का? आपली मातृभाषा मराठी आहे, पण हिंदी गाणी आपण ऐकतो, इंग्लिश गाणी आपण ऐकतो, आपण मराठी गाणी पण ऐकतो, कन्नड गाणी ऐकतो. भाषा हे बॅरियर नाही आहे. भाषा, देश, प्रांत, जात किंवा तुमचा धर्म हे गाण्या संगीतासाठी बॅरियर्स नाही आहेत. संगीत युनिव्हर्सल आहे. आता नम्मम्मानी सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा हे गाणं आपण हजार वेळा ऐकलंय भीमसेन जोशींच्याकडनं. ती आपली भाषा आहे का? त्याच्यात काय लिहिलंय? सक्कर तुप्पव कालुवेरशी शुक्रवार दा पूजय वेळगी. आपल्याला कळतं शुक्रवार, सक्कर तुप्पव, तूप साखरेचा नैवेद्य, देवी भाग्यद लक्ष्मी बारम्मा. लक्ष्मी कुणाला नको आहे बा, म्हणजे तू ये असं आवाहन त्या लक्ष्मीला करतायत. हे आपल्याला ती आपली भाषा नसली तरी कळतं. त्यामुळं कुठल्याही जातीचं, कुठल्याही धर्माचं असं म्युझिक असू शकत नाही. जरीही संकेत स्वरूपात किंवा रूपकात्मक जरी कुठलं तरी एक आरती ही महाराष्ट्रीयन आहे किंवा हिंदूमध्ये म्हटली जाते किंवा कॉयर सॉंग्स ही ख्रिश्चॅनिटीमध्ये म्हटली जातात. म्युझिक थेरपी पण आहे. सप्तचक्र जी आपल्या शरीरामध्ये आहे त्या मूलचक्रापासून ते प्रज्ञाचक्रापर्यंत प्रत्येक चक्राचा एक एक सूर आहे.
म्हणून गाणं म्हटलं की मनस्वास्थ्यच नाही, शरीर स्वास्थ्य पण लाभतं. त्यामुळे हा चक्रा बॅलन्स करणारं म्युझिक ऐका. म्हणजे तुम्ही अनेक पद्धतीचं म्युझिक ऐकलं तर तुमचा चक्रा बॅलन्सिंग ऑटोमॅटिकली होणार. चक्र इम्बॅलन्स करणारं म्युझिक ऐकू नका. ऑरा क्लिन्झिंग म्युझिकनी होतं, डॉल्बीनी होत नाही, त्यामुळे ते टाळा. इयरफोन किंवा व्हॉल्यूम जो आहे तो मॉडरेट व्हॉल्यूम पाहिजे. अति मोठा व्हॉल्यूम करून वाटेल तसं म्युझिक ऐकू नका. आपल्या मोबाईलमध्ये हजारो गाणी असतात, म्हणून ती तुम्ही ॲट अ टाईम कशी पण येता जाता ऐकली पाहिजेत असं नाही. तुम्हाला छान वाटावं यासाठी ऐका, पण त्याहीपेक्षा जास्त तुमच्या शरीर स्वास्थ्यासाठी आणि तुमच्या मनस्वास्थ्यासाठी जे म्युझिक पाहिजे ते म्युझिक तसं ऐका. मगाशी मी सांगितलं तसं एक घराचा निवांत कोपरा पकडा, तिथे जाऊन तुमचा मोबाईल, तुमचा इयरफोन घेऊन बसा, ध्यानस्थ बसा, मगाशी तुम्ही बसला होतात तसे, आणि ते म्युझिक ऐका. आपण आता शेवटाकडे चाललेलो आहोत, तर शेवटी मी योगनिद्रा सांगणार आहे, म्युझिकल योगनिद्रा आणि म्युझिकल मेडिटेशन. त्यावेळेला तुम्हाला त्याचा अनुभव येणार आहे. मला फक्त आणखी एक काय ते सांगायचं आहे की मघाशी आपण गाणं म्हटलं, त्यावेळेला आपण प्राणायाम केला असं मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही विश्वास ठेवाल? मी मध्येच थांबून तुम्हाला सांगितलं बघा, श्वास भरपूर घ्या. प्राणायामामध्ये काय असतं? श्वास घेणे, श्वास रोखणे, श्वास सोडणे. रेचक, पूरक. आधी श्वास आपण घेतो तो पूरक, मग कुंभक, कुंभक म्हणजे श्वास रोखतो, आणि मग रेचक म्हणजे तो श्वास सोडणे. हा एक्झरसाइज आपण मघाशी केला. आता हे मी सांगितल्यानंतर आणखी एक गाणं तुम्ही सगळ्यांनी मिळून म्हणा, आणि मी आत्ता जे काय सांगितलं की तुम्ही प्राणायाम करता आहात गाताना, त्याची अनुभूती घ्या. म्हणजे श्वास भरपूर मोठा घेऊन तुम्ही एक गाणं म्हणा, मी सांगते ते, आणि त्याच्यामध्ये तुम्ही मेडिटेशन करणार आहात, त्याच्यामध्ये तुम्ही आणखी प्राणायामही करणार आहात. त्यामुळे ते गाणं तुम्ही अगदी अगदी लक्षपूर्वक म्हणायचं आहे. मी ते गाणं तुम्हाला सांगेन आणि तेच फक्त तुम्ही गायचं आहे. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, म्हणा.
ये झील सी नीली आंखें,
ये झील सी नीली आंखें.
पुढे काय? हा, मी सांगायची गरजच नाही. फक्त ही सगळ्या सगळ्या ओळी म्हणत असताना तुम्ही कशा म्हणताय? आता मला एक फक्त प्रात्यक्षिक द्या की तुम्ही श्वास घ्यायचा नाही, श्वास सोडताना हे गाऊन दाखवा. श्वास सोडताना गाता येत नाही, पण जे श्वास घेत असताना आपण घेतल्यानंतर जेव्हा श्वास भरभरून घेतो, श्वास रोखतो, तो श्वास आपण गाण्यासाठी वापरतो. आता परत एकदा म्हणा बघू. ये चांद सा रोशन
चेहरा, ये चांद सा रोशन चेहरा,
जुल्फों का रंग सुनहरा,
जुल्फों का रंग सुनहरा,
ये झील सी नीली आंखें,
ये झील सी नीली आंखें,
के राज हो इनमें गहरा,
ये राज ये है गहरा,
तारीफ करूं
क्या उसकी जिसने तुझे बनाया,
तारीफ
करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया.
आता अशी कल्पना करा की शम्मी कपूर आहोत आपण आणि त्या गाण्याचा शेवट आहे. हा, म्हणजे हे फास्ट फास्ट म्हणायचंय. तारीफ
करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया.
आवाज पुरतोय? श्वास पुरतोय? पुरेसा घेतलाय? नाही घेतलाय. रोखून तर करतो आहोत आपण, वापरायचं तर आहे आपल्याला, पण श्वास भरपूर घेतल्याशिवाय तो वापरता येणार नाही. आता एक गाणं म्हणा, श्वास शांतपणे भरपूर घेऊन, श्वास रोखत रोखत वापरून आणि तो श्वास यूज केल्यानंतर त्या श्वासाचं कन्क्लुजन ह्या सुरांबरोबर कसं होतं ते बघा. इतनी शक्ती हमें देना दाता,
इतनी शक्ति हमें देना दाता,
मन का विश्वास कमजोर होना,
मन का विश्वास कमजोर होना.
आता फक्त डोळे मिटून हे म्हणा पुढचं. हम चले नेक रस्ते पे हमसे,
हम चले नेक रस्ते से हमसे,
भूल कर भी कोई भूल होना,
भूल कर भी कोई भूल होना,
इतनी शक्ती हमें देना दाता,
इतनी शक्ति हमें देना दाता,
मन का विश्वास कमजोर होना,
मन का विश्वास कमजोर हो.
म्हणजे आपण व्यावहारिक जगामध्ये जे वापरतो, म्हणजे वागतो, वावरतो ते यम नियम आणि आसन. योग म्हणजे आसन असं सगळ्यांना वाटतं. योग म्हणजे योगासन. योगासनाच्या क्लासला एक तासभर गेलं की मग उरलेले 23 तास कसंही वागा, तसं नाही आहे. अष्टांग योगाची फक्त तिसरी पायरी म्हणजे आसन आहे, त्यानंतर प्राणायाम. यम नियम आसन प्राणायाम, त्यानंतर प्रत्याहार. प्रत्याहार हा आहे बहिरंग योगाला आणि अंतरंग योगाला जोडणारा दुवा. यम नियम आसन आणि प्राणायाम हे शरीरासाठी असतात, अंतरंग योग हा मनासाठी असतो. शरीराकडून मनाकडे, मनाकडून आत्म्याकडे असा हा आपला प्रवास व्हायला हवा. तर हा म्युझिकद्वारे फार सुंदर होतो आणि फास्ट होतो आणि परिणामकारक होतो. म्हणून मगापासून आपण अंतरंग योग शिकतो आहोत. सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आपण प्राणायाम शिकलो म्हणजे आपण शरीराकडून मनाकडे प्रत्याहार, आपण प्रत्याहार म्हणजे मध्ये कुठली क्रिया नाही आहे. धारणा, ध्यान आणि समाधी या पुढच्या पायऱ्या आहेत. आता समाधी म्हटल्यानंतर अरे बापरे, परवाच ज्ञानेश्वरीचा सोहळा आपण साजरा केला. समाधी घेऊन जाई ज्ञानदेव सोहळा पूर्व जाहला गे माये. आता ती समाधी का ज्ञानेश्वरांच्या सारखी समाधी घ्यायला सांगतायत की काय मॅडम आता, म्हणून तुम्हाला आता धास्ती वाटली असेल, पण तसं नाही आहे. ज्ञानेश्वरांनी घेतली ती संजीवन समाधी. स्वामी स्वरूपानंद माझे सद्गुरू त्यांनी घेतली ती संजीवन समाधी. पण ती समाधी अवस्था अनुभवायला आपल्याला तशी समाधी घ्यायची काय गरज आहे? ती समाधी अवस्था आपल्याला जर अनुभवायची असेल तर एक 3 मिनिटांचं गाणं बास आहे, पुरे आहे. म्हणजे ती समाधी आपण अशी पण अनुभवू शकतो. आणि आपण ज्याला तंद्री लागली, एकतानता झाली आपली, खूप कुठेतरी आपण हरवून गेलो, त्या स्वरलहरींमध्ये आपण हरवून गेलो, ही समाधी अवस्था आहे असं मी म्हटलं तर ते धाडसाचं होईल का हो? अजिबात नाही. आणि तशी समाधी अवस्थे म्हणजे त्या जवळची अवस्था ही अनुभवण्यासाठी आता तुम्ही सगळेजण सज्ज व्हा, कारण त्यानंतर म्हणजे आपण पुन्हा व्यावहारिक जगामध्ये यायचं आहे. पण ती धारणा, ध्यान आणि समाधी, म्युझिकल मेडिटेशन, आणि त्यातून ही समाधी अवस्था म्हणजे तल्लीनता.
एकतानता ही कशी अनुभवायची हे आता तुम्हीच प्रात्यक्षिक ह्याचं बघणार आहात. तुम्ही काहीही करायचं नाही आहे. एक शेवटची 5च मिनिटं मला द्यायची आहे. मी तुम्हाला योगनिद्रा किंवा म्युझिकल मेडिटेशनचं प्रात्यक्षिक दाखवणार आहे आणि तुम्ही फक्त आणि फक्त ते अनुभवायचं आहे. मघाशी जसं मी म्हटलं तसं तुम्ही छानपैकी खुर्चीवरच पण ताठ बसा, पाठीचा कणा ताठ असू दे. मगाशी जसे तुम्ही बसला होता तसेच बसा. आवाज तुमच्या कानावर पडतोय, तो आवाज तुम्हाला काय सांगतोय हे बघा. आणि फक्त आणि फक्त कानात प्राण आणून तुम्ही तो आवाज ऐकायचा आहे. फक्त आणि फक्त त्या सुराकडे लक्ष द्यायचं आहे आणि तो सूर आपल्या आतमध्ये जितका परकोरेट होईल तितका होऊ द्यायचा आहे, संक्रमित होईल तितका होऊ द्यायचा आहे. आणि आपण ही समाधी अवस्था इथे अनुभवायची आहे माझ्याबरोबर. मी ज्या सूचना सांगेन त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत आणि त्यानंतर त्याचं तुम्ही प्रात्यक्षिक आपल्या आतमध्ये बघायचं आहे. मी मघाशी जो म्हटला की आपल्या आतला आवाज, तो आवाज तुम्ही ओळखायचा आहे. आणि तो आवाज ओळखल्यानंतर मला तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की म्युझिक थॅन्टॉलॉजी म्हणजे आपलं जीवन ज्या वेळेला समर्पित होतं, ज्या वेळेला आपलं पंचतत्वात विलीन होतं, त्यावेळेला म्युझिकल थॅन्टॉलॉजी ही एक कन्सेप्ट आहे. तर ती थॅन्टॉलॉजी म्हणजे काय की आपण अशा अवस्थेतल्या एखाद्या व्यक्तीला जसं की श्लोक पठण, भगवद्गीता वाचतो त्यांच्या शेजारी बसून, तर तसंच म्युझिक थॅन्टॉलॉजी ही एक कन्सेप्ट अशी आहे की जाणाऱ्या जीवाला सुद्धा सुखद तऱ्हेनं जाऊ दे, अतिशय सुंदर वातावरणामध्ये स्वरालंकारांनी सजलेल्या वातावरणामध्ये तो जीव ह्या जगाचा निरोप घेऊ दे म्हणून म्युझिक थॅन्टॉलॉजी असते. पण म्युझिक म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय हा जगाचा नियम आहे. पण जिथे लय असतो तिथे पुन्हा उत्पत्ती असते, स्थिती असते आणि लय असतो. आणि हे आपल्या अणुरेणूमध्ये चालू आहे, आत्तासुद्धा चालू आहे. आपल्या शरीरातला कण अन कण, पेशी पेशी आत्ता उत्पन्न पावते, म्हणजे सृजन होतोय. स्थिती आणि लय, उत्पत्ती, स्थिती आणि लय हे चक्र चालूच आहे. हा निसर्गक्रम आहे आणि तो आपण संगीताच्या साक्षीने साजरा करायचा आहे. तर तुम्ही काही नाही, शांत. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले चिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची गुंती गुंफियला शेला, मनाची गुंती गुंफियला शेला, बाप रखुमा देवी वरे विठ्ठले अर्पिला, बाप रखुमा देवी वरे विठ्ठले अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.